Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
Professionalism that will seldom be matched in today's combat scenario.
भारतीय लष्कराच्या विमानचालन क्षमतेसाठी एक महत्त्वाचा टप्पा म्हणून नाशिक इथल्या कॉम्बॅट आर्मी एव्हिएशन ट्रेनिंग स्कूलनं आज भव्य पासिंग आऊट परेड आयोजित केली. या कार्यक्रमानं केवळ भारताची वाढती हवाई लढाऊ प्रवीणता दर्शवली नाही, तर प्रथमच तीन प्रमुख विमानचालन अभ्यासक्रम यशस्वीपणे पूर्ण केले.
Marks the celebration of their achievement and gives a glimpse into the future of air operations. Please take your attention in front of you.
Lieutenant General Dheeraj Seth, P V S M A V S M, General Officer Commanding in Chief, दक्षिणी कमांड यांनी पासिंग आऊट परेडचा आढावा घेतला. या समारंभात Combat Army Aviators Course, Army Helicopter Instructor Course आणि पहिल्या संयुक्त अंतर्गत पायलट आणि निरीक्षक अभ्यासक्रमाच्या प्रशिक्षणार्थींचं पदवीदान झालं. या संयुक्त पदवीदान संचलनाचं एक नवीन युगाची सुरुवात म्हणून कौतुक केलं जात आहे, जिथं एकात्मिक चालन दल प्रशिक्षण अगदी पहिल्या टप्प्यापासून आर्मी एव्हिएशनचा पाया रचते. नव्यानं नियुक्त झालेल्या वैमानिकांनी तीव्र आणि बहुआयामी प्रशिक्षण घेतलं, ज्यात प्रगत सैद्धांतिक मॉड्यूल्स, उच्चनिष्ठा सिम्युलेटर सत्रे, थेट उड्डाण मोहिमा आव्हानात्मक पूर्ण झाल्यावर अधिकाऱ्यांना हेलिकॉप्टर पायलट आणि R P A S, Remotely Piloted Aircraft System Operator म्हणून त्यांचे पंख मिळाले. उपस्थितांना संबोधित करताना लेफ्टनंट जनरल धीरज सेठ यांनी प्रशिक्षणार्थींचं अभिनंदन केलं आणि भविष्यातील युद्धात लढाऊ विमान चालक आणि आर पी एस वैमानिकांची भूमिका निर्णायक ठरेल यावर भर दिला. त्यांनी मानवरहित प्रणाली, अचूक प्रहार क्षमता, प्रगत हेरगिरी मंच, याचवेळी गुंतागुंतीच्या प्रदेशात सामरिक हालचाल, जवळून पाठिंबा आणि अपघातग्रस्तांना बाहेर काढण्यासाठी हेलिकॉप्टर्स अपरिहार्य राहतील हे त्यांनी मान्य केलंय.
Atul Tomar.
लष्कराच्या तांत्रिक परिवर्तनात सी ए ए टी एसनं दिलेल्या योगदानाची लष्कराच्या कमांडरनं प्रशंसा केली आहे. या पासिंग आऊट परेडद्वारे भारतीय लष्कर आपली भविष्यासाठी सज्ज असलेली विमानचालन क्षमता बळकट करते आणि तंत्रज्ञान चालित बहुक्षेत्रीय लष्करी मोहिमांप्रती आपली बांधिलकी बळकट करते. News bureau, Daksh Police News, Nashik.